Amol Khatal आमदार सोपा नाहीये बरं का. म्हणजे बाळासाहेब थोरातांना पाडणारे अमोल खताळ असले आणि मागचा मास्टरमाइंड म्हणून चेहरा विखे घराण्याचा असला तरीही आमदारकी मिळवल्यानंतर अमोल खताळ ज्या अँगलने जड चाललेत त्यावरून लोक म्हणतात हा आमदार सोपा नाही. गेल्या काही दिवसांपासनं संगमनेरचं राजकारण 360 डिग्रीमध्ये फिरलं. फिरण्याचं कारण स्वतः सत्यजित तांबे राहिले आणि दुसरीकडनं अमोल खताळ राहिले. असं म्हणायला जागा उरते की 180 डिग्रीमध्ये सध्या सत्यजित तांबे आहेत आणि 180 डिग्रीमध्ये अमोल खताळ आहे. सत्यजित तांबेंची वाटचाल भाजपाकडे. सत्यजित तांबे भाजपच्या उंबऱ्यावर येऊन थांबलेत, बेल पण वाजवलीये. अडचण एवढी आहे की अमोल खताळ फडणवीसांना म्हणतायत की दरवाजा उघडू नका. आणि तो दरवाजा उघडायचा असेल तर तो दरवाजा नेमकं का उघडायचा? संगमनेरमध्ये तुम्हाला कशाची कमी आहे? तुम्हाला तुमच्या पक्षाचा आमदार आहे, तुम्हाला अजून संगमनेरमध्ये हवं काय? मी तर ऑलरेडी तुमच्याकडेच आहे. म्हणजे मी एकनाथ शिंदे गटामध्ये असलो तरी मी विखेंचा खंदा समर्थक आहे. जोपर्यंत शिंदे तुमच्यासोबत आहे तोपर्यंत मी तुमचा. विखे म्हटले तुम्ही आमचा व्हा तर मी तुमचा. मग तुम्हाला सत्यजित तांबे हवेत कशाला? आणि त्यामुळे दरवाजावर उभे असलेले फडणवीसांच्या दरवाजाची बेल वाजवणाऱ्या सत्यजित तांबेंना अजूनही आतमध्ये प्रवेश नाहीये. त्याला कारण कुठेतरी अमोल खताळ असल्याच्या चर्चा सुरू झाल्या. दुसरीकडे प्रश्न तयार होतो की आता संगमनेरमध्ये 40 वर्षांपासून जो थोरातांकडून पूर्ण न झालेला बॅकलॉग आहे तो बॅकलॉग एकटे अमोल खताळ भरून काढणार कसे? इथून प्रश्न सुरू झालेत. आता थोरातांना सोडून जर अमोल खताळांना संधी दिली आहे तर त्या संधीचं सोनं करण्याचा हा चान्स आहे हे अमोल खताळ ओळखून आहे. आणि त्यामुळे घर ना घर, शेतकरी तर शेतकरी, हॉस्पिटल तर हॉस्पिटल, अपघातग्रस्त तर अपघातग्रस्त, पावसाळी काही पिकांचे नुकसान झाले तर पिकं, जिथे जिथे संकट असतील, जिथे जिथे भेटी द्यायच्या असतील, ज्यांच्या घरी जायचं असेल, सप्ताह, लग्न, भंडारे, दहावे हे सोडून सुद्धा प्रत्येकाच्या घराघरामध्ये अमोल खताळ पोहोचतायत. आणि अमोल खताळांची बरोबरी करणं पुढच्या 4 वर्षांमध्ये जो कोणी पुढच्या निवडणुकीला थोरातांच्या घरातून समोर येणारा उमेदवार आहे त्याला सुद्धा जमलं पाहिजे बरं का. अगोदरच अमोल खताळांनी हिंदुत्ववादी ही इमेज बनवली. आता ही हिंदुत्ववादी इमेज, डोक्यावर असलेली भगवी टोपी आणि फक्त आणि फक्त हिंदूच हा अजेंडा घेऊन चालणाऱ्या अमोल खताळांना टॅकल करण्यासाठी थोरातांना सुद्धा पूर्णतः हिंदुत्वच स्वीकारावं लागेल असं बोललं जात आहे.
आता तिथलं मत डिव्हायडेशन जे आहे ते हिंदू आणि मुस्लिम आहे. आता जर हिंदूंना अमोल खताळांनी धरून ठेवलंय तर मग मुस्लिम मतं तरी थोरातांना वळवावी लागतील आणि तसं करायला गेले तर जो आतापर्यंत थोरातांवरती ठपका लागत आलाय की मुस्लिम धार्जिन, तो खरा होऊ शकतो. त्यामुळे तळ्यात की मळ्यात या अवस्थेमध्ये सध्या बाळासाहेब थोरात असल्याची चर्चा ऐकायला मिळते. दोन्हीही कारखाने म्हणजे विखेंचा कारखाना असो किंवा थोरातांचा कारखाना असो, निवडणुका दोन्ही बिनविरोध झाल्या. त्यामुळे अँगल लावला जातोय की आता थोरात आणि विखे थोडं थोडं जुळतंय. नाहीतर जिथे अमोल खताळ थेट बाळासाहेब थोरातांच्या विरोधात उभं राहण्याच्या भाषा करत होते, टिप्पणी दिल्या होत्या, आमचे पॅनल तयार आहे, आमचे कार्यकर्ते तयार आहे, आमची तयारी पूर्ण आहे, आमची यंत्रणा सक्रिय आहे, असं सांगणाऱ्या अमोल खताळांना बॅकफुटला यावं लागलं, कारण तिकडून थोरातांनी सांगून टाकलं होतं की दोन्ही कारखान्यांच्या निवडणुका बिनविरोध होत आहेत. कुठेतरी आतमध्ये काहीतरी साटलोट झाल्याशिवाय बाहेर ही बातमी बिनविरोधाची फुटेल कुठून, पण फुटली. आणि त्यामुळे चर्चा सुरू अशा आहेत की पुढच्या 5 वर्षांपर्यंत थोरात विखे यांच्यामध्ये सुरू असलेलं हॉट वॉर कोल्ड वॉरमध्ये परावर्तित होऊ शकतंय. पण तोपर्यंतची स्पेस अमोल खताळ व्यापतील असं चर्चा सुरू झाली. विखेंसोबत जरी जुळवून घेतलं तरी अमोल खताळांनी जो झंझावात आत्ताच्या घडीला संगमनेरमध्ये उभा केलाय तो खरोखर सोपा नाहीये आणि ही ग्राउंड रियालिटी. भलेही आमदारांनी आतापर्यंत किती कामं केली आहेत, आमदाराच्या संस्था नसतील, आमदाराचे कारखाने नसतील, तरीही आमदार घराघरात पोहोचलाय, हात जोडतोय, जेवण करतोय, तिथे बसतोय, सांत्वन करतोय, 4 प्रश्न विचारतोय, 4 प्रश्नांची उत्तरं देतोय, जिथे गरज आहे तिथे उभा राहतोय, असा एकमेव आमदार संगमनेरमध्ये अमोल खताळ. आणि सध्याच्या घडीला अमोल खताळांचा हा सगळा झंझावात रोखणं सोपं नसणार आहे. आणि त्यामुळे सध्याच्या घडीला बाळासाहेब थोरात हे थर्ड व्यक्ती झाले. आता थेट वॉर आहे तो सत्यजित तांबे विरुद्ध अमोल खताळ. पण सत्यजित तांबे आता काही झालं तरी ते काँग्रेसमध्ये जात नाही, कारण त्यांनी बोलून दाखवलं की 1 तासाच्या आतमध्ये कोणीही राहुल गांधींची भेट घेऊन दाखवा. अर्थात त्यांना 1 तासामध्ये इकडे भेट मिळत असेल ज्येष्ठ भाजपच्या नेत्यांची, पण काँग्रेसमध्ये भेट मिळत नाही, त्यामुळे काँग्रेसचा विषय संपला. अमोल खताळ आत्ता सध्या महायुतीत आहे. सत्यजित तांबेंना महायुतीत येऊन सत्तेचा एक वाटा घेऊन पुढची वाटचाल सुरू ठेवायची आणि सत्यजित तांबेंचा जास्तीचा जोर हा भाजपाकडे, पण भाजपाकडे घ्यायचं म्हटल्यानंतर स्थानिक विखेंची मर्जी लक्षात घ्यावी लागेल. विखेंची मर्जी लक्षात घेतली तर अमोल खताळांचीही मर्जी लक्षात घ्यावी लागेल. शेवटी काही का होईना ते आमदार आहेत. त्यामुळे सगळं चक्रव्यूह जे आहे ते सध्याच्या घडीला खताळ आणि तांबे यांच्या भोवती. आता या चक्रव्यूह भेदून जो कोणी सर्वात अगोदर केंद्रस्थानी येईल तो पुढच्या 5 वर्षांनंतर संगमनेरवर राज्य करेल असं चित्र सध्याच्या घडीला पाहायला मिळतं.
बऱ्याचशा ठिकाणचे जे प्रश्न आहेत, म्हणजे संगमनेरमध्ये MIDCचा मुद्दा एक आहे, संगमनेरमध्ये बेरोजगारीचा मुद्दा तेव्हा सुटेल जेव्हा MIDC येईल, रस्त्यांचा, पाण्याचा, बरेचसे मुद्दे आहेत, त्यातले बरेचसे प्रश्न मार्गी लागताना दिसत आहेत. पुढच्या 4 वर्षात काय होतंय याची कल्पना कमी आहे, पण एवढंच सांगता येऊ शकतं की अमोल खताळ हा आमदार सोपा नाही आहे. या आमदारानं घराघरामध्ये पोहोचून बरीचशी स्पेस जी आहे ती व्यापली आहे आणि त्याचे परिणाम पुढे काय होतात ते खरोखर पाहण्यासारखे असणार आहे. इकडून अमोल खताळांच्या पाठीशी विखेंची ताकद आहे आणि त्या व्यतिरिक्त अमोल खताळांनी सुद्धा स्वतःची एक स्पेस बनवली आहे. आता चर्चा अशा सुरू झालेल्या आहेत की भविष्यामध्ये सत्यजित तांबे विरुद्ध अमोल खताळ हे होईल, पण हे तेव्हाच होईल जेव्हा सत्यजित तांबे महायुतीत जातील आणि शिंदे महायुतीतून बाहेर पडतील. पण प्रश्न तोच की विखेंचेच अमोल खताळ आणि शिंदेंचेही अमोल खताळ, त्यामुळे अमोल खताळांना टॅकल करणं सत्यजित तांबेंना जमणार का हे सुद्धा पाहावं लागणार आहे. या मुद्द्याकडे तुम्ही कसं पाहता कमेंट सेक्शनमध्ये व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.